नमस्कार, सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आता मी व्हिडिओची सुरुवात करते. घरातलं सगळं काम वगैरे सगळं काही आवरून झालेलं आहे आणि आता मला घट बसवायचं आहे. जसं की मी तुम्हाला दाखवलंच आता, तर माझी सगळी तयारी झालेली आहे आणि थोडंसं छोटंसं नॉर्मल मी इथे डेकोरेशन करून घेतलेलं आहे, कारण छान वाटतं थोडंसं डेकोरेशन वगैरे केलं की, आणि पूजा पण एक आपली अगदी अशी प्रसन्न वाटते. तर आज आहे पिवळा कलर आणि मी अशा पद्धतीने ही पिवळी साडी घातलेली आहे. तर चला आता घट बसवून घेते आणि मग तुम्हाला इथून पुढचं रुटीन शेअर करते. तर
चला तर आता मैत्रिणींनो, सगळ्यांचीच आज मस्त अशी घट बसवण्याची तयारी चालू असेल आणि माझं सगळं काही आवरलेलं वगैरे होतं आणि म्हटलं चला आता घटाची सगळी तयारी करून घ्यावी आणि मस्त छोटंसं मी इथे डेकोरेशन करून घेतलेलं आहे. आणि देवघराच्या बाजूलाच मी घट बसवते, कारण मग ज्यावेळेस आपण देवाची पूजा वगैरे करतो त्यावेळेस लगेचच देवीचीही आरती वगैरे होऊन जाते आणि मस्त अशी माळ वगैरे देवीला घालता येते. तर इथे मी सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांना स्थान दिले आणि जी अखंड ज्योत आहे ती मी अशा पद्धतीने लावलेली आहे आणि वरती हे असं मी छान असं डेकोरेटिव्ह आणलेलं होतं, म्हणजे याने दिवा विझत नाही, त्यामुळे मग मी ते वरती ठेवून घेतलेलं आहे. आणि आता इथे मी घट बसवून देते. सर्वप्रथम दिवा आपण लावून घेत असतो, त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना होते, देवी मातेची स्थापना केली, अभिषेक वगैरे केला. ते एवढं काही मला शूट करायला जमलं नाही आणि आता मस्त घट वगैरे बसून घेणार आहे. तर इथे आम्ही मातीच्याच घट बसवत असतो. प्रत्येकाकडे वेगवेगळ्या पद्धतीने घटस्थापना केली जाते. सगळीकडे आपल्या आपल्या जसं काही पारंपरिक पद्धती असतात त्यानुसार घटस्थापना केली जाते. तर आम्ही अशा पद्धतीने घट बसवतो, जसं की जो मातीचा घट भेटत असतो तर त्याच्यावरतीच नारळ वगैरे ठेवून तो घट बसवला जातो. तर आणि मी इथे एक आपली जी तांब्याची प्लेट असते तर ती घेतलेली आहे आणि त्यावरती पत्रावळी ठेवून अशा पद्धतीने माती वगैरे टाकून घ्यायची आहे. तर कोणी कोणी काही ठिकाणी दुरडीमध्ये घट बसवला जातो, काही ठिकाणी केळीच्या पानावरती बसवला जातो, तर काही ठिकाणी मोठ्या ताटामध्ये देखील बसवला जातो. तर मी अशा पद्धतीने तांब्याच्या प्लेटमध्ये घट बसवत असते. थोडीशी माती वगैरे खूप आता सध्या पाऊस नसल्यामुळे माती एकदम कोरडी भेटलेली आहे आणि त्यामध्ये जो काही थोडाफार कचरा वगैरे होता तो मी काढून घेतला आणि थोडंसं पाणी शिंपडून घेतलं आणि ते सप्तधान्य मी वापरलेलं आहे, 7 धान्य, तर ते टाकून घ्यायचे आहे आणि नंतर पुन्हा एकदा थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आहे, थोडंसं मिक्स केल्यासारखं करायचं आणि नंतर जो आपला घट आहे तयार करून ठेवलेला तो ठेवून घ्यायचा आहे. घटाला जसं की दोरा वगैरे बांधून घ्यायचा आहे घटाच्या मुखाशी आणि त्यानंतर पानं वगैरे सगळं हळदी कुंकू वगैरे सगळं लावून ते रेडी करून घ्यायचं आणि त्यानंतर घट त्यामध्ये बसवून द्यायचं आहे. इथे आम्ही तुळजापूरच्या देवी यांची स्थापना करत असतो. जसं की माझ्या देवघरामध्ये जी तुळजापूरच्या देवीची मूर्ती आहे तर तीच मी 9 दिवसांसाठी याच देवीची पूजा केली जाते आणि त्यानंतर जे काही नारळ असतं तर ते या घटावरती ठेवून पुन्हा ते देवीच्या रूपामध्येच आपल्या घरामध्ये असतं. तर अशा पद्धतीने आमची घटस्थापना असते आणि या नारळाला मस्त कुंकू वगैरे लावून छान सजवून घ्यायचं आहे. अगदी प्रसन्न वाटतं खरंच. हे नवरात्रीचे 9 दिवस, गणपतीचे 10 दिवस कसे जातात आणि किती त्या प्रसन्नता असते, ते किती वातावरण पॉझिटिव्ह असतं, घरात सगळी पॉझिटिव्हिटी भरलेली असते. तर खरंच खूप फ्रेश आणि प्रसन्न वाटत असतं. तर आणि हा आपला जो अखंड दिवा आहे तो 9 दिवस कंटिन्यू चालू असतो, त्यानेही अगदी आपलं घर उजळून निघत असतं. खरं हे जे पारंपरिक सण लावलेले आहेत यामागेही कुठेतरी काहीतरी कारणं पण असतीलच, कारण आपण या दिवसांमध्ये अगदी आनंदित होत असतो. जसं की रोजचे आपलं रुटीन चालू असतं, पण ज्यावेळेस असे सण वगैरे जवळ येतात तर त्या वातावरणामध्ये एवढी पॉझिटिव्हिटी असते की कितीही कामं वगैरे असतात, सगळं काही असतं, पण अजिबात काही थकवा वगैरे जाणवत नाही कुणालाच. सगळं उत्साहाने सगळे काही सण साजरे करत असतात. तर आता माझी हीच तयारी चालू आहे. आज जसं की आता देवी आईंना मी ओटी वगैरे ठेवून घेते, त्यानंतर मग जे फळं वगैरे असतात तर ते सगळं काही ठेवायचं बाकी होतं. आणि आज उपवास पण पकडलेला आहे. तर मी 9 दिवसांचा उपवास पकडला नाही, आमच्या आई म्हणजेच माझ्या सासूबाई ज्या आहेत त्यांनी 9 दिवसांचा उपवास पकडलेला आहे आणि मी उठता बसता उपवास पकडते. आज पकडला आणि ज्या दिवशी आपल्याला घट हलवायचे आहे त्या दिवशी पुन्हा एकदा उपवास पकडायचा. तर अशा पद्धतीने मी 2 दिवसांचा उपवास करते. मला 9 दिवसांचा पण करायचा होता, पण आई म्हटल्या मी पकडते, तर मग म्हटलं ठीक आहे आईच पकडणार आहेत. आणि आज पहिली जी माळ असते तर ती असते नागिनीच्या पानांचीच पहिली माळ घातली जाते. तर नागिनीची पानं अशा पद्धतीने आपण जो कलावा म्हणतात तो आणलेला असतो, तर त्या कलाव्याला बांधून घ्यायचे आहे. आणि हे पान ओल्या जात नाहीत, जे माळीचे जे पानं असतात तर ते आमच्या इकडे तरी ओल्या जात नाहीत, ते असे बांधूनच मग माळ तयार केली जाते. आणि आता एक छान अशी रांगोळी काढून घेते. इथे मी टेबलवरती घट बसवलेला असल्यामुळे मग खाली रांगोळी काढता येत नाही, म्हणून मी एक छोटीशी फरशीचा तुकडा आणलेला आहे आणि तो इथे 9 दिवसांसाठी ठेवून घ्यायचा आणि रोज अशी वेगवेगळ्या पद्धतीची छान रांगोळी काढायची. तर इथे मी छोटीशी देवी आईंसमोर रांगोळी काढलेली आहे आणि खरंच रांगोळीने दिवा, अगरबत्ती, धूप, दीप आपण जे काही करतो त्याने खरंच किती पॉझिटिव्हिटी येते आणि अगदी धूपचा सुगंध, कापुराचा सुगंध घरामध्ये दरवळतो, तर खरंच खूपच प्रसन्न मन होत असतं. तर मी इथे रांगोळीमध्ये छोटीशी स्वस्तिक काढून घेतलेली आहे आणि आता माझी घटस्थापना संपूर्ण झालेली आहे आणि घटस्थापनेचा जो मुहूर्त होता त्याच मुहूर्तावरती मी पूजा करून घेतलेली आहे. तर हा माझी घटस्थापना कशी वाटली नक्की सांगा. तर याच पद्धतीने आमच्याकडे घट बसवले जातात.
आणि दिवसभर घट वगैरे बसवण्यामध्येच पूर्ण दिवस चालला गेला. जसं की मी पुढलं जे काही रुटीन आहे ते शेअर करू शकले नाही. आणि संध्याकाळी आता मी फराळाची तयारी करते आणि फराळामध्ये मी आज बटाट्याची भाजी, चटणी आणि दशम्या बनवणार आहे. दशमीचं पीठ वगैरे वगैरे सगळं काही आम्ही दळून रेडी केलेलं आहे. 9 दिवसांसाठी दशम्याच म्हणजे आईंना दशमीच आवडते, तर आम्ही दशम्याच खाल्ल्या जातात. तर इथे मी बटाट्याची भाजी बनवते. तर बटाटे बारीक कापून घेतलेले आहेत आणि त्यानंतर ते थोडंसं जे शेंगदाण्याचं उपवासाचं तेल असतं ते टाकलं, त्यामध्ये बटाटे थोडेसे फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर मिरचीची जी पेस्ट असते हिरव्या मिरचीची ती बारीक करून घ्यायची मिक्सरला आणि शेंगदाण्याचा थोडासा भाजून केलेला कूट हे सगळं मिक्स करायचं आणि त्यामध्ये पाणी टाकून मी अगदी सिंपल पद्धतीने बटाट्याची भाजी बनवते, उपवासाची भाजी. यामध्ये जिरे वगैरे आम्ही तरी वापरत नाही, बऱ्याच ठिकाणी जिरे वगैरे उपवासाला खाल्ले जातात, तर आम्ही उपवासाला जिरे वगैरे नाही खात. तर पाणी टाकून घ्यायचं आणि थोडीशी अशी घट्टसर आणि थोडीशी जशी आपल्याला कन्सिस्टन्सी हवी त्या पद्धतीने अशी सिंपल भाजी बनवून घेते. मीठ टाकते चवीनुसार. आणि ते आता जे दशमीचं पीठ आहे तर त्याने 4-5 मी दशम्या बनवणार आहे, दोघींना उपवास आहे त्यामुळे. तर दशमीचं पीठ आम्ही कसं बनवलं तर राजगिरा जो आहे तो भाजून घेतलेला आहे. इथं आईंनी 5 किलो राजगिऱ्याचं दशमीचं पीठ बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 किलो साबुदाणा आणि 1 किलो भगर टाकलेली आहे. तर एवढं दशमीचं पीठ, कारण 9 दिवस उपवास असतो आणि त्यामध्ये जर कुणाला जर लागलं तर आई त्यांनाही देतात आणि आईला एकादशी वगैरे असतात तर थोडंसं एक्स्ट्रा बनवून ठेवलं की हे पीठ 2-3 महिने तरी खराब होत नाही, त्यामुळे मग एक्स्ट्रा बनवून ठेवलं तर जमतं. कारण ज्या काही गिरण्या वगैरे असतात तर त्या आत्ता या उपवासामध्ये धुतल्या जातात आणि नंतर मग आपल्याला दळून आणायचं म्हटलं तर गिरण्या धुतलेल्या नसतात, त्यामुळे आम्ही थोडंसं एक्स्ट्राच बनवून ठेवलं. आणि मध्येही गुळाच्या दशम्या वगैरे खायला आवडतात सगळ्यांना, तर मग एक्स्ट्रा दळून ठेवलेलं आहे. तर खूप छान लागतात ह्या दशम्या. आणि मी ते लाटूनच दशम्या करते. थोडंसं जर पीठ जाडसर असेल तर थापूनही छान लागतात, पण लाटून थोडे फास्ट होतात आणि नरम पण होतात. तर अशा पद्धतीने दशम्या भाजून घ्यायच्या आहे. दशमी तव्यावर टाकली, थोडीशी ती भाजल्या गेली की त्यानंतर त्याला एक साईडने पाणी लावून पुन्हा छान भाजून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने मी दशम्या करते. तुम्ही कशा करतात मैत्रिणींनो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता इथे सगळं काही फराळ वगैरे रेडी झालेलं आहे आणि बाकीच्या ज्या 2-3 राहिलेल्या दशम्या होत्या त्या बनवून घेते आणि आता आम्ही फराळ वगैरे करतो. चला तर मग हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि घटस्थापना झालेली आहे आणि आता सगळं काही आवरून वगैरे झाल्यानंतर मस्त असं आम्ही फराळ वगैरे करू. तर मी इथे शेंगदाण्याची चटणी पण बनवली होती, ते तुमच्यासोबत शेअर करायचं राहिलं होतं. काही नाही, त्याच तव्यावरती थोडंसं शेंगदाणे आणि मिरच्या आणि थोडंसं तेल टाकून भाजून घेतलेलं आहे आणि मीठ टाकून खलबत्त्यामध्ये मस्त अशी चटणी तयार केलेली आहे. या तुम्ही पण फराळ करायला. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्या मैत्रिणींना बाय, नमस्कार.